पुण्यात एक असं कुटुंब आहे ज्या कुटुंबातील कुणी ना कुणी पुणे महापालिकेत 1992 पासून नगरसेवक म्हणून निवडून येत असतं. मागील 34 वर्षांपासून या कुटुंबातील कुणी ना कुणी नगरसेवक म्हणून निवडून येतं. या कुटुंबाचं नाव आहे आंदेकर कुटुंब. 1992 मध्ये पहिल्यांदा उदयकांत आंदेकर हे पुणे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. 1997 मध्ये आंदेकर कुटुंबातील 4 जण हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. 1998 आणि 99 मध्ये याच आंदेकर कुटुंबातील वत्सला आंदेकर या पुणे महानगरपालिकेत महापौर म्हणून त्यांची निवड झालेली होती. त्यानंतर जर पाहिलं तर सातत्यानं मागील 34 वर्षांपासून याच आंदेकर कुटुंबामधून कुणी ना कुणी नगरसेवक म्हणून निवडून येत आहे. नुकतंच मागच्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर 2017च्या निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर याच आंदेकर कुटुंबातून वनराज आंदेकर हे नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. परंतु यंदा या आंदेकर कुटुंबाला तिकीट मिळेल की नाही, त्यांना कोणता तरी राजकीय पक्ष उमेदवारी देईल की नाही अशी चर्चा सुरू झालेली होती. त्याला महत्वाचं कारण होतं आणि ते म्हणजे काही दिवसांपूर्वी म्हणजे 2024 मध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक असणाऱ्या वनराज आंदेकर यांची नानापेठेमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली होती. याच हत्येचा बदला म्हणून तब्बल 1 वर्षाच्या नंतर या प्रकरणातील जो मुख्य आरोपी होता, ज्याच्यावरती आरोप होता की वनराज आंदेकर यांची हत्या केल्याचा जो आरोप होता, त्यांचा मुलगा असणाऱ्या आयुष कोमकर याची जी आहे आंदेकर टोळीतील काही सदस्यांनी निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या केली होती आणि त्यामुळं यंदा ह्या आंदेकर कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कोणताच राजकीय पक्ष उमेदवारी देणार नाही अशी चर्चा होती. परंतु आता या बाबतीमध्ये एक महत्वाची माहिती पुढे येते. ही माहिती काय आहे आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये आंदेकर कुटुंबातील कुणी ना कुणीतरी दिसणार आहे का, हेच आपण आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. 1992 पासून पुणे महापालिकेमध्ये आंदेकर कुटुंबातील कुणी ना कुणी नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहे. 1992 मध्ये उदयकांत आंदेकर हे पहिल्यांदा पुणे महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. त्याच नंतर जर पाहिलं तर 1997 मध्ये जर पाहिलं तर याच आंदेकर कुटुंबामधून 4 सदस्य पुणे महापालिकेमध्ये सदस्य म्हणून नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. 1998 आणि त्याचबरोबर 1998च्या काळामध्ये याच कुटुंबातील वत्सला आंदेकर या पुणे महापालिकेमध्ये महापौर पद त्यांनी भूषवलेलं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर वनराज आंदेकर हे पुणे महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे आहेत ते निवडून आलेले होते. परंतु ज्यावेळेस वनराज आंदेकर यांची हत्या झाली आणि हत्या झाल्याच्या नंतर पोलिसांनी कुठेतरी या बाबतीमध्ये आंदेकर टोळीवरती कठोर कारवाई केली होती. या आंदेकर टोळीमधील जवळपास सर्वांना या प्रकरणामध्ये जे आंदेकर टोळीमधले जे सदस्य होते, ज्यांनी आयुष कोमकर याची हत्या केलेली होती, त्या सर्व हत्येच्या आरोपाखाली आंदेकर टोळीमधील काही सदस्यांना पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केलेली होती आणि त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सध्या सुरू होती. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आता पुणे महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला होता, परंतु हे जे सगळं कुटुंब आहे ते कुटुंब सध्या जर पाहिलं तर तुरुंगामध्ये होतं. त्यामुळं कुठेतरी आता हे आंदेकर कुटुंब निवडणूक लढवणार नाही अशी चर्चा सुरू झालेली असताना याच आंदेकर कुटुंबियांकडून न्यायालयामध्ये अर्ज करण्यात आला आणि न्यायालयानं त्यांचा अर्ज स्वीकारला आणि त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी परवानगी दिली. यामध्ये कुणाकुणाला परवानगी दिली होती तर यामध्ये दिली होती परवानगी बंडू आंदेकर, लक्ष्मी आंदेकर आणि त्याचबरोबर सोनाली वनराज आंदेकर यांना न्यायालयानं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी परवानगी दिलेली होती. त्या अनुषंगानं आता नुकत्याच या मागच्या शनिवारी जर पाहिलं तर भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये या तिघांनाही पोलीस जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक अधिकारी कार्यालयामध्ये भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये घेऊन आलेले होते. या तिघांनी सुद्धा प्रभाग क्रमांक 23 अर्थात हा प्रभाग जर पाहिलं तर रविवार पेठ आणि नाना पेठ असं या प्रभागाचं नाव आहे. या प्रभागामधून लक्ष्मी आंदेकर, त्याचबरोबर सोनाली वनराज आंदेकर आणि बंडू आंदेकर यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल केलेला होता. परंतु तेव्हा असं सांगण्यात येत होतं आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ज्यावेळी हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांना क्षेत्रीय कार्यालयामध्ये आणण्यात आलेलं होतं तेव्हा बंडू आंदेकर जो की या टोळीचा प्रमुख आहे, म्होरक्या आहे, त्या बंडू आंदेकरनं या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी केलेली होती. त्यांनी ज्या घोषणा केलेल्या होत्या, विकासाचं दुसरं नाव म्हणजे आंदेकर, त्याचबरोबर मी कुणी गुन्हेगार नाही, दरोडेखोर नाही, तर मी लोकप्रतिनिधी, मी निवडणूक लढवायला आलोय, अशा पद्धतीची घोषणाबाजी या बंडू आंदेकरनं भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरामध्ये केलेली होती. त्याचबरोबर ह्यावेळेस जेव्हा बंडू आंदेकर याला आणण्यात आलेलं होतं तेव्हा त्याच्या दोन्ही हातामध्ये पोलिसांनी दोरखंड लावलेले होते. त्यानंतर त्यांनी अर्ज दाखल केला, परंतु हा अर्ज जो आहे तो अर्धवट भरलेला असल्यामुळं निवडणूक अधिकाऱ्यांनी हा अर्ज स्वीकारला नाही असं सांगितलं जात होतं आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली होती. आणि ती म्हणजे मागील 34 वर्षांपासून ज्या पुणे महापालिकेमध्ये आंदेकर कुटुंबातील कुणी ना कुणी नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहे ती कुटुंबाची परंपरा कुठेतरी यंदा खंडित होईल असं वाटत होतं. त्याचं कारण म्हणजे त्यांचा अर्ज जो आहे तो अपूर्ण असल्यामुळं तो स्वीकारण्यात आलेला नव्हता. परंतु या प्रकरणामध्ये आता आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक या प्रकरणामध्ये एक मोठं ट्विस्ट आलेलं आहे आणि ते म्हणजे सांगितलं जात होतं की या कुटुंबाला, आंदेकर कुटुंबाला कोणताच राजकीय पक्ष गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळं आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये सातत्याने वाढणारी गुन्हेगारी, त्यामुळे कोणताच राजकीय पक्ष ह्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यांना उमेदवारी अर्जच देणार नाही. परंतु जर पाहिलं तर आता या बाबतीमध्ये एक मोठी माहिती आलेली आहे आणि ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाकडून या बाबतीमध्ये दोन एबी फॉर्म जे आहेत या आंदेकर कुटुंबियांना दिलेले आहेत आणि हे दोन फॉर्म जे आहेत त्यांच्या वकिलामार्फत किंवा एका निकटवर्तीयामार्फत अशी माहिती सांगण्यात येते आणि ती म्हणजे हे दोन्ही एबी फॉर्म त्यांच्या वकिलांनी भरून ते जे आहेत ते निवडणूक अधिकाऱ्याकडे हे दोन्ही फॉर्म जे दिलेले आहेत आणि त्यामुळं लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली वनराज आंदेकर हे प्रभाग क्रमांक 23 म्हणून अर्थात रविवार पेठ आणि नाना पेठ या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. परंतु ज्यावेळी या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुण्याचे शहर अध्यक्ष असणाऱ्या सुभाष जगताप यांनी एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते म्हणजे याच लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांच्यावरती कशाही पद्धतीचे दोष हा सिद्ध झालेला नाही, त्यांच्यावरती फक्त आरोप आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. आणि त्याच वक्तव्याच्या विरोधात या प्रकरणामधले आयुष कोमकर याची जी आई आहे आणि बंडू आंदेकर याची जी मुलगी आहे कल्याणी कोमकर यांनी पत्रकार परिषद घेत तिने एक वक्तव्य केलेलं होतं आणि ते वक्तव्य म्हणजे जर या कुटुंबातील सदस्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जर उमेदवारी दिली तर मी आत्मदहन करेल असा इशारा कल्याणी कोमकर यांनी दिला होता. परंतु आज अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांना प्रभाग क्रमांक 23 नानापेठ आणि रविवार पेठ या प्रभागातून देण्यात आलेली आहे. परंतु हे दोनच एबी फॉर्म दिल्यामुळे आता यापूर्वी जर पाहिलं तर या बंडू आंदेकरचा अपूर्ण अर्ज भरला असल्यामुळे तो अर्ज निवडणूक अधिकाऱ्याने तो अर्ज स्वीकारलेला नव्हता. परंतु आता जर पाहिलं तर अजित पवार यांच्या पक्षाकडून इथे आंदेकर कुटुंबातील दोन सदस्यांना एबी फॉर्म देण्यात आलेला आहे, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तशाच पद्धतीने जर पाहिलं तर गजा मारणे याच्या पत्नीला देखील अजित पवार यांच्या पक्षाकडून जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे. परंतु जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 23 मधून लक्ष्मी आंदेकर आणि त्याचबरोबर सोनाली वनराज आंदेकर यांना उमेदवारी दिलेली आहे. परंतु त्या विरोधात आणखी एक ट्विस्ट आलेला आहे, तो म्हणजे आयुष कोमकर याची आई आणि बंडू आंदेकर याची मुलगी असणाऱ्या कल्याणी कोमकर यांनी सुद्धा याच प्रभागामधून अपक्ष अर्ज भरला असल्याची माहिती पुढे येते आणि त्यामुळं आता आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. ही वेळ सुद्धा आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ सुद्धा संपलेली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत या अर्जाची शेवटची छाननी होईल आणि त्यानंतर समजेल की अर्ज या निवडणूक प्रक्रियेमध्ये असणार आहेत की नाही. परंतु एवढं मात्र निश्चित आहे, यंदा पुन्हा एकदा जी 1992 पासून परंपरा होती की आंदेकर कुटुंबातील कुणी ना कुणी हे पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात दिसत असतं, हीच परंपरा या पुढेही कायम असणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून याच आंदेकर कुटुंबातील दोघांना जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर. आणि विशेष बाब म्हणजे ह्या दोघी जणी ज्या आहेत या तुरुंगामधूनच निवडणूक लढवणार आहेत. आणि त्यामुळे दुसरा एक महत्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय आणि तो म्हणजे हे दोघे जर निवडणूक लढवताना जर तुरुंगातच असतील तर त्यांचा प्रचार कोण करणार, असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित होतोय. आता यांच्या उमेदवारीसाठी, त्याचबरोबर यांच्या प्रचारासाठी, यांचं काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवार यांचा पक्ष कशा पद्धतीने ताकद पुरवतो हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अशाच महत्वपूर्ण बातम्यांसाठी आणि विश्लेषणासाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.